आणि या निवडणुकीमध्ये देशातलं राजकारण, राज्यातलं राजकारण जरा बदललेलं आहे आणि ते सगळं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं ते राजकारण देश पातळीवर, राज्य पातळीवर काय आहे ते आहे, परंतु प्रश्न आपल्या गावाचा आहे, प्रश्न आपल्या भागाचा आहे. एकीकडे पाहिलं मी हीच चिंचोली, फारसे लोक भेटायचे नाही, कारण बरेच लोक मुंबई पुण्याला धंदा पाण्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेलेले असायचे. परंतु आता हे चिंचोलीचं बदललेलं स्वरूप जर पाहिलं तर मनाला एक आनंद होतो की हा बदल गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये घडला आणि त्याचं मूळ कारण आपल्याला आपल्याला मिळालेलं डिंभे धरणाचं पाणी. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये मग भाजीपाला घेतला असेल, ऊस घेतला असेल, आणखीन अनेक प्रकार प्रकारची पिकं घेतली, चार पैसे तुम्हाला मिळाले, दुधाच्या धंद्यातून चार पैसे मिळाले, ऊसाला भाव चांगला मिळाला आणि त्याच्यामुळं आपली सगळ्यांची प्रगती झाली. भविष्य काळामध्ये देखील आपल्याला आणखीन प्रगती करायची. आपण धरण झाल्यानंतर डावा कालवा केला, उजवा कालवा केला, आपण साखर कारखाना काढला, साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला आणि त्या त्यामुळंच आपल्या या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बदल झालेला आहे.